निलावार ज्वेलर्स, सोन्याची परंपरा, विश्वासाचं नातं. इंदिरा चौक, घाटंजी येथे उत्कृष्ट सोनं व चांदीचे दागिने, आधुनिक डिझाईन आणि पारंपरिक कलांचा सुंदर संगम. विश्वास, गुणवत्ता आणि आकर्षक डिझाईनसाठी आजच भेट द्या निलावार ज्वेलर्स, श्री गोपाळ निलावार यांच्या विश्वासार्ह नेतृत्वाखाली.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. वंजारी समाजाला एस टी मध्ये आरक्षण देण्यात यावे याबाबत तहसील कार्यालय घाटंजीला निवेदन. वंजारी समाजाला एस टी मध्ये आरक्षण देण्यात यावे यासाठी दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकल वंजारी समाजातर्फे तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले. वंजारी समाजातील ॲडव्होकेट संजय शिरसाठ अधिवक्ता सर्वोच्च न्यायालय हे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून अकरा दिवस झाले जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील परिसरात छत्रपती संभाजीनगर येथे आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांची प्रकृती गंभीर झाली. राज्यभरातील वंजारी समाज यामुळे चिंतेत आहे. परमेश्वर केदार, अभिजित गीते, युवराज जेवरे हे दिनांक एक ऑक्टोबर पासून वाडेगाव थाटे तालुका शेवगाव जिल्हा अहिल्यानगर येथे अकरा दिवसाचे उपोषण प्रशासनाच्या विनंतीनुसार मागे घेतल्याने त्यांनाही शासन खर्चाने संपूर्ण वैद्यकीय सुविधा देण्यात याव्यात. सर्व उपोषणकर्त्यांच्या प्रकृती व जीवाला गंभीर धोका उत्पन्न होऊ नये यासाठी सकल वंजारी समाजाला सर्वांच्या प्रकृतीची गंभीर चिंता निर्माण झाली आहे. या दोन्ही उपोषणास व मागण्यास आम्ही वंजारी समाज बांधव पाठिंबा देत आहोत. हे उपोषण वंजारी समाजाच्या भटक्या जमातीतून वगळून अनुसूचित जमातीमध्ये समावेश करावा. संवेदनशीलतेने विचार करून तात्काळ कृती करावी. संबंधित व सामाजिक अहवालाचा C P advocate Berar local act एकोणीसशे अठ्ठेचाळीस हैदराबाद बीट व कर्नाटक गॅजेटचा विचार करून वंजारी समाजाचा एस टी मध्ये पूर्ववत समावेश व्हावा. हे निवेदन देतेवेळी वंजारी समाजाचे अध्यक्ष राम खांडरे, मनोज अहमद, सचिन पांढरमिशे, सारंग कहाळे व अनेक वंजारी समाज बांधव उपस्थित होते.
आज वंजारी सेवा संघ महाराष्ट्र वंजारी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष राम वसंतरावजी खांडरे यांच्या नेतृत्वामध्ये माननीय तहसीलदार महोदयांना निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये असं आहे की वंजारी समाज हा पिढ्यानपिढ्या भटका समाज म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखला जातो. तसेच संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा, देशामध्ये सुद्धा, मध्य प्रदेश असो, गुजरात असो, कर्नाटक असो, अनेक ठिकाणी समाजाची अवस्था अत्यंत हे आहे, खालच्या दर्जाची आहे तरी म्हटलं तरी चाल चालणार आहे, बिकट परिस्थिती आहे. तसेच आपल्याला जर माहिती असेल तर बेरा शिक आपला जो भाग हा विदर्भाचा बेरारमध्ये येत होता, त्यामध्ये त्या गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की वंजारी समाज हा एस टी मध्ये समाविष्ट व्हायला पाहिजे. तसंच हैदराबाद गॅजेटमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. त्या अनुषंगाने संभाजीनगर येथे ॲडव्होकेट संजय शिरसाट यांनी मागील पंधरा दिवसापासून आमरण उपोषणास बसलेले आहे. त्या उपोषणास सम समर्थन व सरकारने त्या उपोषणास जे मागणी केलेली आहे की वंजारी समाजाला एस टीमध्ये आरक्षण देण्यात यावे, याचा त्वरित दखल घेऊन त्यावर तोडगा काढण्यात यावा याकरिता आज इथे निवेदन देण्यात आलेलं आहे.